नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा किल्ला, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेला शिवनेरी किल्ला याबद्दल सविस्तर आणि सोप्या शब्दात माहिती घेणार आहोत. हा व्हिडिओ इयत्ता 5वी ते 7वीच्या विद्यार्थ्यांसाठी खास उपयुक्त आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शिवनेरी किल्ला हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा आणि ऐतिहासिक किल्ला आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असून सह्याद्री पर्वतरांगांमध्ये उंच डोंगरावर वसलेला आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 3500 फूट उंचीवर असलेला हा किल्ला दूरवरूनही लक्ष वेधून घेतो. शिवनेरी किल्ला हा केवळ एक ऐतिहासिक वास्तू नसून मराठा साम्राज्याच्या तेजस्वी इतिहासाची साक्ष देणारा किल्ला आहे. या किल्ल्याला लाभलेले सर्वात मोठे महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म येथे झाला. इसवी सन 1630 मध्ये जिजामाता यांनी शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांना जन्म दिला. बाल शिवाजींवर जिजामातांनी रामायण, महाभारत आणि भारतीय संस्कृतीचे संस्कार येथेच केले. त्यामुळे स्वराज्याची बीजे याच किल्ल्यावर रोवली गेली असे म्हटले जाते. आजही किल्ल्यावर जिजामाता आणि बाल शिवाजी महाराजांचा पुतळा उभा असून तो प्रत्येकाला प्रेरणा देतो. शिवनेरी किल्ला अतिशय सुरक्षित आणि मजबूत बांधणीचा आहे. किल्ल्याभोवती भक्कम तटबंदी आहे. किल्ल्याला एकूण 7 दरवाजे असून प्रत्येक दरवाजाची रचना वेगळी आहे. या दरवाजांमुळे शत्रूला आत प्रवेश करणे अत्यंत कठीण होते. किल्ल्याचे दरवाजे व तट पाहिल्यावर तत्कालीन स्थापत्यकलेची प्रगत पातळी लक्षात येते. किल्ल्याच्या आत अनेक महत्त्वाच्या वास्तू आहेत. बदामी तलाव हा किल्ल्यावरील प्रसिद्ध पाण्याचा साठा आहे. याशिवाय गंगा आणि जमुना ही दोन पाण्याची टाकी आजही स्वच्छ पाणी देतात.
किल्ल्यावर अंबरखाना, सभामंडप, लेणी आणि ध्यानस्थळे आहेत. या सर्व रचनांमुळे किल्ल्यावर राहणाऱ्या लोकांची सोय योग्य प्रकारे केली होती हे दिसून येते. शिवनेरी किल्ल्यावरून आसपासचा परिसर अतिशय सुंदर दिसतो. डोंगररांगा, हिरव्यागार दऱ्या आणि निसर्ग सौंदर्य मन प्रसन्न करते. पावसाळ्यात हा परिसर अधिकच नयनरम्य दिसतो. त्यामुळे आजही अनेक पर्यटक, इतिहासप्रेमी आणि विद्यार्थी शिवनेरी किल्ल्याला भेट देतात. शिवनेरी किल्ला आपल्याला धैर्य, शौर्य, समाजप्रेम, स्वराज्यप्रेम आणि राष्ट्रभक्तीची शिकवण देतो. हा किल्ला पाहताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाची सुरुवात, त्यांचे संस्कार आणि पुढील पराक्रम आठवतात. त्यामुळे शिवनेरी किल्ला हा महाराष्ट्राचा अभिमान असून तो आपल्या इतिहासाचा अमूल्य ठेवा आहे. असा हा शिवनेरी किल्ला प्रत्येक भारतीयासाठी प्रेरणास्थान आहे आणि भावी पिढीने त्याचा इतिहास जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. बालमित्रांनो, आजचा हा निबंधाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी मला आशा आहे. आपल्या इतिहासातील महान वारसा समजून घेणे आणि तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. अशाच अभ्यासपूर्ण, सोप्या आणि उपयुक्त शैक्षणिक व्हिडिओंसाठी Varsha Dnyandeep चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नव्या विषयासह. तोपर्यंत अभ्यास करत राहा आणि इतिहासाचा अभिमान बाळगा. धन्यवाद.